करण्याचा केविलवाणा प्रयत्न संजय राऊत असं म्हणतोय.
संजय राऊत असले तरी संजय राऊत आपल्या डोक्याने करतायत की उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावर करतायत हे पण पुन्हा शोधावंच लागेल. कारण युबीटी ग्रुप हा काही संजय राऊत चालवत नाहीये. युबीटीचे सूत्रधार आणि प्रमुख वेगळेच आहेत.
37 फतवे जो आकडा आहे तो एकट्या मुंबईतला आहे की राज्यभरात आहे?
फक्त मुंबईमधल्या 37 मशिदींमधनं निघालेले फतवे आणि त्याचे डिटेल्स देण्यात आलेले आहेत. त्याची चौकशी सविस्तर चालू आहे. त्याची चौकशी पोलीस स्टेशन पोलिसांना स्वतंत्र चौकशी करायला सांगितलेली आहे. आजचा जो FIR जे जे पोलीस स्टेशनला झालाय त्याविषयी मी माहिती दिली आहे. निवडणूक आयुक्तांकडे ज्या तक्रारी केल्या त्यांची माहिती दिली आहे. पण ह्या सर्व माहिती घेतल्यानंतर या सर्वांचं सूत्रधार म्हणून कुठेतरी फक्त युबीटीचं नाव येतं. एक मिळाले त्या प्रूफ्स आल्यानंतर मी त्याच्यातनं सांगितलंय आणि सातत्यानं आपल्याच माध्यमातून मी बघितलंय की ते 6 महिने कोकलून सांगतच होते, निवडणुकांच्या अगोदर बघा दंगली होतील, दंगली होतील. दंगली तर झाल्या नाही, दंगली तर होणार नाही, दंगली करायला हे सरकार देणारही नाही, एवढं सक्षम आहे. पण ते करण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केलाय त्याचे आज माझ्याकडे पुरावे आहेत ना.
काय गुन्हा दाखल होऊ शकतो?
त्याच्यावर गुन्हा झालाय. आज गुन्हा जे जे पोलीस स्टेशनला याबाबत गुन्ह्याची नोंद करण्यात आली.
दंगली करण्याचा
म्हणजे त्याच्यात नाव लिहिलं संजय राऊतांचं?
त्याच्या मागे त्यांनी दिलेल्या ज्या व्यक्तींचं होर्डिंगवर आणि बोर्डावर ज्यांचे नाव आहे, लेटरवर नाव आहे, त्यांच्यावर गुन्हा घेतलाय. पण त्याची चौकशी केल्यानंतर आमची मागणी आम्ही केली आहे, सखोल चौकशी केल्यानंतर याचा सूत्रधार हाच आहे संजय राऊत.